जय मुक्ताई. muktai varta news चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. अरेच्चा, शरद पवारांच्या स्वागतासाठी रोहिणीताई खडसेंची बॅनरबाजी, मात्र त्यावर उमेदवाराचा फोटो व पक्ष चिन्हाशी का केली दगाबाजी? कुटुंब वत्सल राजकारण सध्या जळगाव जिल्ह्यात चांगलंच गाजते. सून रक्षाताई खडसेंच्या उमेदवारीनंतर ज्या राजकीय घडामोडी घडल्या त्यावरून शरद पवारांनी संकटाच्या काळात सावरले, त्याच शरद पवारांच्या पक्षाचा राजीनामा दिल्याचे जाहीर करून विधान परिषदेची आमदारकी मात्र शाबूत ठेवून खडसेंनी भाजपमध्ये जाण्याची पूर्ण तयारी केली आहे. मात्र पंधरा दिवसांची डेडलाईन संपूनही अजूनही एकनाथ खडसेंचा भाजप प्रवेश झालेला नाही किंवा पक्षाने त्यांना स्वीकारलेले नाही. तरीही सुनेसाठी एकनाथ खडसेंनी कंबर कसून मतदारसंघात भाजपचा प्रचार जोरात, तर दुसरीकडे रोहिणीताई खडसेंनी मात्र राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटात राहण्याचा निर्णय घेतलेला असून भाजपमधून एकनाथ खडसेंच्या मागे गेलेल्या कार्यकर्त्यांमध्ये मात्र प्रत्येक कुणाकडचे असा संभ्रम निर्माण झालेला आहे. कारण रोहिणी खडसेंचे कट्टर कार्यकर्ते मात्र त्यांचे कुटुंबीय रक्षा खडसेंच्या औक्षण करण्याचे फोटो सोशल मीडियात व्हायरल सोशल मीडियात टाकून त्याची नेमकी भूमिका काय याबद्दल ते स्वतःही संभ्रमात आहे व जनतेलाही उल्लू बनवण्याचे काम करीत आहे. मात्र ये पब्लिक है सब जानती अशी चर्चा नागरिकात आहे. आज शुक्रवारी दिनांक तीन मे दोन हजार चोवीस रोजी रावेर लोकसभा उमेदवार श्रीराम पाटील यांच्या प्रचारार्थ sharad pawar व जयंत पाटील यांची जाहीर सभा होणार आहे. या सभेच्या स्वागतासाठी रोहिणीताई खडसेंनी शहरभर बॅनरबाजी केली आहे. परंतु या बॅनरवर केवळ जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट रवींद्र भैयासाहेब पाटील आणि रोहिणीताई खडसे असा दोघांचा स्वागतोत्सुक म्हणून फोटो लावलेला आहे. विशेष म्हणजे बॅनरवर उमेदवाराचा फोटो व राष्ट्रवादी काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे चिन्ह तुतारी वाजवणारा माणूस याचा फोटो दुर्बीण लावूनही दिसून न आल्याने एकच चर्चा रंगलेली आहे. तर जयंत पाटील यांनी मागील काळात उमेदवारी घोषित केल्याने रोहिणी खडसे यांनी जयंत पाटील यांचा फोटो प्रत्येक ठिकाणी आवर्जून घेतल्याने लोकसभेसाठी नव्हे तर येणाऱ्या विधानसभेसाठी भावी उमेदवारी पक्की व्हावी यासाठीच लावली गेली काय अशी चर्चा सर्व नागरिकात आहे. पक्षाच्या महिला आघाडी प्रदेशाध्यक्ष सारखे जबाबदार पद असताना रोहिणीताई खडसे यांनी पक्षाचेच उमेदवार यांचा फोटो व पक्षचिन्ह न टाकण्याचे नेमके राजकारण काय राजकारण काय? कारण निवडणूक खर्च या बाबी विचार केल्यास बॅनरवर नेत्यांचे फोटो असल्यास त्यांचा खर्च पक्षाच्या खर्चात येतोच. त्यामुळे त्यामुळे सर्व नागरिकांमध्ये अशी चर्चा आहे की रोहिणी खडसेंनी उमेदवाराचा फोटो आणि पक्षाचे चिन्ह तुतारी का टाळले? कारण कारण एकनाथ खडसेंप्रमाणे त्यांचाही भाजपमध्ये परतण्याचा मानस आहे का? पक्षचिन्ह तुतारी मतदारांपर्यंत पोहोचू नये अशी काळजी घेतली जाते का? अशीही चर्चा सर्वसामान्य नागरिकात व राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यात होताना दिसून येत आहे.